संपूर्ण कोपरगाव शहरात मोकाट जनावरांनी धुमाकूळ घातला आहे. नगरपालिका का लक्ष देत नाही? नगरपालिकेचे डोळे झाकले आहेत का? नगरपालिकेला दिसत नाही का? आमच्या माणसाला आता शिर्डीला हलवले आहेत. या सर्वाला कोण जबाबदार? डोळ्यात पाणी, चेहऱ्यावर प्रचंड भीती, अशा परिस्थितीमध्ये सवाल उपस्थित केला आहे एका माऊलीने. कोपरगाव शहरात गेल्या कित्येक महिन्यांपासून मोकाट जनावरांनी हैदोस घातला आहे. याकडे पालिका प्रशासन सपशेल कानाडोळा करताना दिसत आहे. याआधीही अनेक अपघात या मोकाट जनावरांमुळे झाले असून अनेक नागरिक या मोकाट जनावरांच्या हल्ल्यामध्ये जखमी झाले आहेत. त्याचप्रमाणे कोपरगाव शहरातील दत्तनगर भागात मोकाट जनावरांच्या हल्ल्यामध्ये दोन जखमी झाले असून एकाची प्रकृती चिंताजनक असल्याने त्यांना शिर्डी येथे हलवण्यात आले आहे. या मोकाट जनावरांच्या हल्ल्यामध्ये लहू अंबादास गव्हाणे वय अंदाजे सत्तावन्न वर्षे हे गंभीर जखमी झाले असून त्यांची सून पल्लवी तुषार गव्हाणे ही आपल्या सासऱ्याला वाचविताना तीही या हल्ल्यात सापडल्याने जखमी झाली आहे. मात्र या हल्ल्यामध्ये लहू अंबादास गव्हाणे यांच्या अंगावर या मोकाट गायीने वारंवार उड्या घेत हुंदडत गव्हाणे यांना गंभीर जखमी केले आहेत. जखमींना शहरातील एका खाजगी रुग्णालयामध्ये उपचारासाठी नेण्यात आले होते. मात्र त्यांना गंभीर मार लागल्याने पुढील उपचारासाठी शिर्डी येथे त्यांना हलवण्यात आले आहे. हा सर्व प्रसंग या हल्ल्यात सापडलेल्या नागरिकांच्या नातेवाईकांनी सांगितला आहे.
आपण
हो, ते निघाले होते मार्केटमध्ये तीन चार वाजता. मार्केटमध्ये आम्ही गरीब माणसं आहे, आमचा धंदा आहे भाजीपालाचं, किरकोळ भाजीपाले विक्रेते आम्ही. आणि ते येत होते संध्याकाळी चार तीन साडेतीनला नाही का तिकडं मार्केटमध्ये. एक तर आजारी येते, त्यांना दवाखान्यात चालू आणि त्याच्यामध्ये ते खाली उतरले, त्या गायीने जसं धरलं ना तसं त्यांना शिंगाने लोटलं आणि ते छातीवर दाना दाना नाचली ती. हं? आमच्या माणसाला काहीच राहील नाही माहिती का? शिर्डीला आलेलं आमच्या माणसाला काहीच राहील नाहीये. असे कसे जनावरांचे प्रशासन काय करतंय? नगरपालिका पाहत नाही का? नगरपालिकेचे डोळे झाकेले का? जनावर मात करतात तर हा दिसत नाही का त्यांना? हा सोमवारी बाजारमध्ये पण तसंच तमाशा आहे त्यांचा. हा, इथं मार्केटमध्ये आज आज हे झाले शहाणे, पण इथं लेकरं बाळा सारखे खेळत राहतात. हा काय करायचं आम्ही? हा
नगरपालिका प्रशासनाकडे आपण काय मागणी करणार?
हा काय मागणी करणार? आमच्या माणसाला आमचं जसं तसं करून द्या म्हणा. हा आमच्या माणसाला आणून द्या. आमचा माणूस नेला आता शिर्डीला. हा, काहीच राहिलं नाही आमच्या माणसाला. हा जनावर ज्याचे त्यांनी बांधून ठेवा ना. हा नाही तर मग नगरपालिकाला कळत नाही का? नगरपालिकेने न्यायचे ना कोंडवाड्यामध्ये टाकायचं ना, कोंडवाडा करायचा ना चांगला मोठा. हा
काय नेमका घटना घडली होती?
अहो ते ते पाहुणे आहे ना, पाहुणे गावात चालले होते मार्केटला, तर जाता जाता त्या दोन एक दोन गाईनी त्यांना डायरेक्ट आहे ना त्यांच्यावर हल्ला करून तीनदा फिरून येऊन मारायचे.
नाव सांगा पूर्ण, तुमचं नाव सांगा.
तर आम्ही सुद्धा दोनदा तीनदा मारण्याचा प्रयत्न केला गाईला, तर ते आमच्यावर धावून आल्या.
किती जण जखमी झाले काय?
त्या दोन एक
दोन सून, लहान सून आणि सासरे, आणि दोनदा हे पण पकडले गेले, त्यांना सुद्धा ते तीनदा धावून गेले.
यांच्यावर धावून आली.
आणि त्याच्यानंतर ती लहान पोरगी घाबरे आली आणि या म्हाताऱ्या बाईला काही नाही केलं. फक्त
काय नेमका आपण नगरपालिकेकडे मागणी करणार?
नगरपालिका फक्त एकच मागणी आहे आमची, काय या मोकार जनावरांना काय ते कोरड द्या, नाही तर मग यांना गहू शाळामध्ये नेऊन सोडून द्या.
खायला ती गाय आली तिकडून, त्याला सगळं तुडू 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 घेतलं.
बर.
मी घराला गेलच मला लुटू दिलं गाईनं.
पुढं काय झालं? बर.
हा हा.
दोन जणांवर धावल्या पण त्या गावड्या, दोन तीन जणांवर मारायला.
पुढं काय?
खूप आमचे पप्पा चालले होते मार्केटमध्ये, ती गाय उभं होती तिथं, ते गायनी ना असं जोरात मारलं खूपांना, असं इथं पडले खूप. सारखी जायची यायची, परत तुडून निघून जायची, परत यायची, तुडवायची, निघून जायची. लई तुडवलं गायनी खूपांना, दातांनी तुडव, पण पाय चाव.
या घडलेल्या प्रकारामुळे पालिकेच्या कारभारावर पुन्हा एकदा प्रश्नचिन्ह उपस्थित होत असून मोकाट जनावरांचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आला आहे. कोपरगाव नगरपालिका प्रशासन नागरिकांचा जीव जाण्याची वाट बघत आहेत का, असा सवाल या निमित्ताने उपस्थित होत आहे. वारंवार या अगोदरही निवेदने, मोर्चे नेऊनही या मोकाट जनावरांचा बंदोबस्त पालिका प्रशासन करत नाही. नगरपालिकेचे अधिकारी कर्मचारी नागरिकांच्या सुखसुविधांकडे लक्ष कधी देणार? अनेक प्रश्न नगरपालिकेच्या माध्यमातून उपस्थित होत असून पालिका प्रशासनावर कोणाचाही वचक नसल्या कारणाने पालिका कर्मचारी अधिकारी सुस्त झाले आहेत. यात नक्कीच कोणाचा तरी बळी जाण्याची परिस्थिती सध्या निर्माण झाली आहे. पालिका प्रशासन कोपरगावकरांना सुविधा देण्यास असमर्थ ठरत असल्याचे या निमित्ताने दिसून येत आहे.
डी न्यूज वृत्तवाहिनी सामाजिक, शैक्षणिक, राजकीय, धार्मिक, सहकार, सांस्कृतिक, कृषी या सर्व चालू घडामोडींचा वेध घेणारी वृत्तवाहिनी डी न्यूज वृत्तवाहिनी, वेध वर्तमानाचा.